चलो, सर्वांना नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे आपल्या COMBINE MENTOR OFFICIAL या प्लॅटफॉर्मवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. ठीक आहे, 1 तारखेला पेपर झाला आहे, आज 3 तारीख आहे. लई पोरांचे मेसेजेस होते, 1 तारखेलाच लाईव्ह सेशन घ्या, 2 तारखेला परत तेच लाईव्ह सेशन घ्या. परंतु ह्यासाठीच लवकर लाईव्ह सेशन घेतलं नाही की तुम्ही सदम्यातनं स्वतःचा स्वतः बाहेर येणं अपेक्षित आहे. ठीक आहे, त्यावेळेला सगळं करून पेपरला जातो आणि स्वतःच्या चुकांमुळं गोष्टी हातातून जातात, त्यावेळेला काय अवस्था होते आणि त्या अवस्थेतून पुन्हा अभ्यासाच्या मूडमध्ये यायला काय दम लागतो ना, हे बऱ्याच पोरांना कळावं म्हणून लवकर लेक्चर घेतलं नाही. आज घेण्याचा उद्देश हाच आहे की अनेक पोरांना असं वाटतंय पेपर अवघड होता, पेपर मध्यम होता, अनेकांना सोपा होता. ह्या तिन्ही स्टेजमधली पोरं आहेत. ठीक आहे, आता पेपर एक गोष्ट आत्ताच क्लिअर करतो, 2 फेब्रुवारीला जो पेपर झाला त्याच्यापेक्षा 100% पेपर अवघड होता. ठीक आहे, त्याच्या तुलनेत 100% पेपर अवघड होता. पेपर सोपा होता असं म्हणणार नाही, परंतु रिव्हिजन, प्रॅक्टिस आणि PYQ ह्या तीन गोष्टींचा जर आपण ताळमेळ घातला आणि पेपरकडे जर बघितलं तर पेपर निश्चित चांगलं मार्क देऊ शकत होता. पेपर कुणाला अवघड गेला? पेपर अवघड गेला कुणाला म्हणायचं? ज्याची रिव्हिजन कमी झालेली आहे, ज्यानं फक्त वाचायचं काम केले, ज्यानं PYQ फक्त वरवरून बघून घेतलेत आणि ज्यानं त्या 1 तासाचं मॅनेजमेंटच कधी केलं नाही, अशा पोराला पेपर अवघड गेलाय, अशा पोराला जास्त अवघड गेलाय. दुसरी गोष्ट आत्ताच क्लिअर करतो, आयोगाची जी पेपर सेट करण्याची जी पद्धत होती ती 100% विचित्र होती. म्हणजे पेपर जो सेट केला आयोगानं, वर खाली वर खाली वर, तुम्हाला सरळ आयोगानं जाऊ दिलेलं नाही. ज्या पोरानं पहिल्या प्रश्न क्रमांक 1 पासून ते 100 पर्यंत सोडवलेत ना, त्याला तर लय त्रास झाला असेल, कारण आयोगानं सुरुवातीपासूनच पेपर सेट करायला, म्हणजे जो सुरुवातच केली होती ती अवघड केली होती आयोगानं सेट करायची. ठीक आहे, आता विषयानुसार जर आपण जायचं म्हणलं, मी सगळ्याच गोष्टी शेवटी बऱ्याच गोष्टी सांगतो, परंतु विषयानुसार जर जायचं म्हणलं तर आपला जॉग्राफीसारखा विषय होता. ठीक आहे, आयोगानं जवळपास 5 ते 6 प्रश्न हे फुलटॉस टाकले, कुठले जोड्या लावायचे, त्यातली जवळपास 5 प्रश्न होते काहीतरी, एकच मिनटं, 5 जोड्या होत्या, 3 ते 4 प्रश्न सहज सोडत होते, एक प्रश्न डोक्याला ताण देणार होते. ठीक आहे, ती कुठली तर शहरी लोकसंख्येचा 100%. आणि तो प्रश्न बघूनच अनेकांना कळायचं बंद झालं, अरे अरे काय आपण वाचून आलो घनता, आपण वाचून आलो लिंग गुणोत्तर. ठीक आहे, आणि ही डायरेक्ट शहरी लोकसंख्या ती पहिली नाही शेवटची नाही, डायरेक्ट मधलेच असे आयोग टाकत असतं, म्हणून आपण वायबल होऊन चालतं का, म्हणून आपण टेन्शन घेऊन चालतं का? असे प्रश्न येणार आहेत हे आपल्याला माहिती आहे, ह्या गोष्टी तयारी करूनच जावं लागतं.
ठीक आहे. दुसरी गोष्ट, अनेकांना तो कुठला प्रश्न अवघड गेला होता जॉग्राफीमधला, तर तलावांचा जिल्हा, ठीक आहे, सिटी ऑफ लेक्स. परंतु तलावाच्या जिल्ह्यावरती सुद्धा प्रश्न होता, 52 दरवाजा शहर म्हणून औरंगाबादवरती सुद्धा प्रश्न होता. आता छत्रपती संभाजीनगर सुटू शकत होता, PYQला धरून होता. अनेकांचा तो प्रश्न चुकलाय जॉग्राफीमधला. जॉग्राफीला मिनिमम मार्क, ज्याचा व्यवस्थित अभ्यास आहे, PYQचे रिव्हिजन आहे, ठीक आहे, मिनिमम मार्क 7 पाहिजे. आणि ज्याला 5, 4, 6 मार्क आहेत ना, तो कटऑफच्या तेवढ्या मार्क खाली लक्षात ठेवा, मायनस करत चला मार्क, ठीक आहे. दुसरा विषय, आता माझ्याकडं जॉग्राफीचा अजून भारताच्या जॉग्राफीवरती 2 प्रश्न आले होते. एक प्रश्न प्राकृतिक भारताच्या भूगोलावरती होता आणि एक स्थान आणि विस्तारावरती होता. दोन्ही प्रिव्हियस इयर होते. बांगलादेशही प्रिव्हियस इयर विचारलाय आणि ते शिखर जे आहे ते प्रिव्हियस इयरला विचारलेत. 2 प्रश्न आहेत त्या शिखरांवरती. तरी अनेकाचा तो शिखरांचा जो प्रश्न तो चुकलाय. हजार वेळा बोंबलून सांगत असतो, ग्रुपला टाकलं होतं प्राकृतिक भारताचा भूगोल आणि भारताचे स्थान विस्तार चांगलं करा. 4च टॉपिक फक्त भारताच्या भूगोलाच्या अभ्यासासाठी ग्रुपला टाकले होते. तेवढे उत्तम केले असते तरी एक बी भारताच्या भूगोलावरचा प्रश्न केला नसता. एक बांगलादेश बरोबर आलाय, मॅक्झिमम पोरांचा बरोबर आलाय. शिखरांवरती अनेक जण चुकले. का चुकला? जे सांगितलं, जे टॉपिक सांगितले त्याच्यावरचाच प्रश्न होता ना, तरी आपण तिथं माती खाल्लेली आहे. आपले असेच प्रश्न गेले पाहिजेत जे सिलेबस व्यतिरिक्त आहे, जे टॉपिक व्यतिरिक्त आहे. जो टॉपिक तुम्ही 4-4 6-6 महिना वाचताय आणि त्या टॉपिकवरचा जर प्रश्न आला तर तो तुमचा चुकतो. आपल्याला करायचं एवढंच आणि ते पण नीट करत नाही आपण. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, आपला सातत्यानं निकाल जातो. तर ह्या गोष्टीची फार काळजी घेतली पाहिजे पोरांना सांगतो. मॅक्झिमम लोक ज्यावेळेला पेपर झाला त्यावेळेला सगळे आन्सर की उत्तरं टाकण्याच्या ह्याच्यामध्ये होते, पण आम्ही मात्र फक्त आणि फक्त PYQ टाकत होतो. तुम्हाला दाखवून देत होतो की PYQला धरून किती क्वेश्चन आलेत. जॉग्राफीचे जवळपास 6 ते 7 क्वेश्चन PYQला धरून आहेत. हिस्ट्रीचे जसे तर 7 प्रश्नांचा रेफरन्स PYQ दाखवतं, पॉलिटीच्या 12 प्रश्नांचा रेफरन्स PYQ दाखवतं. काय पाहिजे अजून? आणि आपण PYQ कधी मनापासून करत नाही. आपल्याला PYQ फालतू वाटतात, आपल्याला वाचणं मोठं वाटतं. वाचणं तर मोठं आहेच रे, पण आयोगानं जे विचारले ते किती महत्त्वाचं आहे. ठीक आहे, जी पुस्तकं वाचतो आपण ते आयोगानं नाही तयार केली, ती तर कुठल्या तरी लेखकांना तयार केलेली आहेत आणि तो आपण रेफरन्स म्हणून वाचत असतो, तोच आपण सारखा सारखा वाचत असतो. पण जे आयोगाने विचारलंय ते आपण खूप कमी वेळा वाचतो. तुम्हाला त्या गोष्टीचं भान व्हावं, PYQ किती महत्त्वाचे आहेत, म्हणून सातत्याने मी PYQ टाकत होतो ग्रुपला की हां हा PYQ वरून आहे, हा PYQ वरून आहे. आणि त्याच्यानंतर कितीतरी पोरांचे मेसेज आले की सर हे प्रश्न PYQमध्ये कुठल्या पुस्तकात आहेत. एवढा येडेपणा आपण करत असतो. त्याच्यामुळं काय करायचं, कसं करायचं, किती करायचं हे आपल्याला कळणं अपेक्षित असतं. आपण जॉग्राफीचे टॉपिक टाकले होते, आपण पॉलिटीचे टॉपिक टाकले होते, आपण हिस्ट्रीचे टॉपिक टाकले होते.
मॅक्झिमम प्रश्न त्याच टॉपिकवर आहेत. पॉलिटीचे 13 प्रश्न त्याच टॉपिकवर आहेत, जॉग्राफीचे 8 ते 9 प्रश्न त्याच टॉपिकवर आहेत, हिस्ट्रीचे 8 ते 9 प्रश्न त्याच टॉपिकवर आहेत. काय पाहिजे का आपण थापट पसारा वाचत असतो? असलं करायचं नसते. थापट पसारा अख्खी पुस्तकं पुस्तकं वाचत बसलो आम्ही, पंचायत अख्खच्या अख्खं वाचत बसलो, ग्राम प्रशासनापासून कटक मंडळापर्यंत. काय गरज आहे? जिथं आयोग वारंवार विचारते त्याच्यावरती 10 वेळा रिव्हिजन करणं, प्रश्न नाही चुकत. गेला का ग्राम प्रशासनाच्या बाहेर प्रश्न? नाही गेला. जाणार का? नाही जाणार. आपण करत असतो. म्हणजे कुठलाही पेपर घ्या, ठीक आहे, किंवा कुठलाही विषय घ्या, आयोगानं त्या विषयातले समजा 15 प्रश्न येत असतील तर 13-14 प्रश्न हे ठरलेल्याच टॉपिकवरती आहेत. 10 प्रश्न येत असतील तर 8-9 प्रश्न ठरलेल्याच टॉपिकवरती आहेत. मग आपण एका प्रश्नासाठी अख्खं पुस्तक एका प्रश्नासाठी 500-500 पानं करतो, काय गरज आहे? ते 13-14 प्रश्न करणं परफेक्ट, तेवढे जरी केलं तर निकालात बसतो आपण. हे कळलं पाहिजे, ठीक आहे. आता हिस्ट्री होता, हिस्ट्रीला मिनिमम 7 ते 8 मार्क यायला पाहिजे, तर 7च्या खाली कुणीच नसायला पाहिजे. आणि पोरांना 8-9 मार्क 100% आले. आलेत का? तर 100% आलेत. का आलेत? कारण प्रिव्हियस इयर बरेचसे प्रश्न होते, 7 प्रश्नांचा रेफरन्स प्रिव्हियस इयर होता, ठीक आहे. जो आता प्रार्थना समाजाच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या संस्थांनी कार्य केलं, प्रिव्हियस इयरचा प्रश्न आहे, ग्रुपला टाकलाय आपण, ठीक आहे. जो अंबाला, कलकत्ता, सियालकोट आणि डमडमचा प्रश्न होता, अनेकांना डमडम टमटम कळलंच नाही. 1857च्या उठावाशी संबंधित आहे, प्रिव्हियस इयर आहे. परत जिल्हा लोकल बोर्डाची ज्यावेळेला गव्हर्नर आपण करतो, आपण मेन मेन गव्हर्नर टाकलेत ग्रुपला, 10च गव्हर्नर टाकलेत, 30, 35, 40 गव्हर्नर आपण नाही टाकले, तेवढे 10च गव्हर्नर टाकले, तेवढे व्यवस्थित केले असते तर 3 प्रश्न सुटले असते. कुठले? जिल्हा लोकल बोर्डाचा सुटला असता, दुष्काळी आयोगाचा सुटला असता, दुष्काळी संहितेवाला सुटला असता, ठीक आहे. परत सरोजिनी नायडूंवरचा एक प्रश्न होता, म्हणजे सरोजिनी नायडू यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे राजदूत म्हणून कोणाला म्हटलं? जो प्रश्न कोणावरती होता? मोहम्मद अली जिनांवरती होता. प्रिव्हियस इयर आहे, ग्रुपला टाकलंय, तो प्रश्न अनेकांचा चुकलाय. ह्या असल्या गोष्टी, या अशा जर गोष्टी होत असतील तर आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या लिस्टमध्ये येणार कसं? सगळं सगळ्यांचं तेच वाचणं चालू आहे, सगळे तेच प्रकार, तरी पण ठरलेलीच पोरं मुख्य परीक्षेला आहे. कुठला आहे म्हणजे असे मार्केटमध्ये ना असा एक मॉब आहे, ठीक आहे, तो मॉब कधीही पेपरला जाऊ द्या, 55, 60, 65 घेऊनच येतो. आपल्याला टिकायचं आहे की नाही, त्या मॉबमध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे का नाही, ह्या छोट्या छोट्या गोष्टी टाळणं फार अपेक्षित आहे. म्हणजे ज्याला 55, 60, 65, 70 मार्क चुका नाहीच करत तो, ह्या सिली मिस्टेक, प्रश्न नीट न वाचणं, प्रिव्हियस इयरचा प्रश्न चुकणं असलं होत नाही त्याच्याकडून, पण आपलं ते होतं. त्यामुळे हिस्ट्रीचे जे प्रश्न, परत तो वृत्तपत्राचा प्रश्न होता गुराखी भाला, प्रिव्हियस इयरचा प्रश्न आहे, जमणं अपेक्षित होतं. स्ट्रॅची आयोग, दुष्काळ आयोग प्रिव्हियस इयरचा प्रश्न आहे, ठीक आहे. ऑल इंडिया ट्रेड युनियनचे अध्यक्ष, पहिले अध्यक्ष कोण होतं, हजार वेळा प्रश्न विचारलाय, असले प्रश्न नाही चुकले पाहिजेत, ठीक आहे. त्यामुळं पॉलिटीला 12 म्हणजे 13 ते 14 मार्क पॉलिटीला अपेक्षित होतं. जॉग्राफीला 7 ते 8 मार्क अपेक्षित होतं. हिस्ट्रीला 7 ते 8 मार्क येणं अपेक्षित 100% होतं. ठीक आहे. पॉलिटीचे 12 ते 13 प्रश्न PY घेत रे. हा तर आधी महादेव एकदा सांगायचं होतं की 165 सगळ्यात आवडता आहे आयोगाचा, किती वेळा सांगितलेलं. ठीक आहे. अजून एक मुलांना जड गेला प्रश्न कुठला, जे जोडाला होता जॉग्राफीमधला कुठला, लिंग गुणोत्तर प्रमाण. रत्नागिरी माहीत होतं आणि रत्नागिरी माहीत झाल्यावर पुणे पण लगेच समोर जोडी लागली पुण्याची. आता राहिला अहिल्यानगर आणि नागपूर. आता इथं करायचं काय? ज्या पोरांनी थोडासा कॉमन सेन्स वापरलाय ना त्या पोरांना हा प्रश्न सुटलाय. का सुटलाय, काय कॉमन सेन्स होता बरं? कोकण वगळता विदर्भाचा जो भाग आहे सगळा, गडचिरोली असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, या भागामध्ये लिंग गुणोत्तराचं प्रमाण अधिक आहे. नागपूर येतं कुठं? विदर्भातच येतं ना. मग नागपूरला आपण जोडी लावली पाहिजे होती 951ची लिंग गुणोत्तराची. एवढं जरी साधं डोकं लावलं असतं तर प्रश्न बरोबर येत होता. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही तिथं बसून लय आपण त्याला काय म्हणतो की तुम्ही तिथं बसून लय उत्तरं सांगायला लागला, परंतु ह्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. तुम्ही म्हणाल सर मग एक तासात पेपर सोडवून दाखवा, एक तासात काय हाल होते तुम्हाला कळेल म्हणणार तुम्ही. मग त्याची तयारी आधीच करायची असते ना आपल्याला. मला एक तासामध्ये मला कळलंच नाही, माझ्या हातापायालाच घाम सुटला, मला प्रश्नच समजला नाही, मग आधी 4-5 महिने केलं काय? आपल्याला माहीत आहे ना एक तासात आपली अशी अवस्था होते, आपण ब्लँक होतो, आपल्या हातापायाला घाम सुटतो, काही प्रश्न आपले चुकीचे सोडवले जातात, सिली मिस्टेक होतात. मग तयारीसाठीच आधी 4-5 महिने असतात ना आपल्याकडं, तरी पण आपल्या असली कारणं हे नाही चालत. पूर्ण तयारीनिशी जावं लागणार आहे. स्पर्धा कसली आहे रे? आणि आत्ताही सांगतो, ज्याला असं वाटतं 40-45 हे मेरिट लागेल, स्वप्नात सुद्धा विचार करायचा नाही. ठीक आहे, 40-45 संबंधच नाही. कितीही जागा वाढून काही होऊ दे, नाही होणार. वास्तव आहे. अनेक जण शिव्या देतील, राग येतील, पण हे वास्तव आहे, तुम्हाला कळलं पाहिजे. आत्ता जेवढे पोरं मार्क सांगतायत, म्हणजे ज्या मार्केटमधल्या ज्या काही अकॅडमी आहेत तर त्यांच्या आन्सर वरून अनेक जण मार्क सांगतायत, तर 50, 52, 55, 58, ठीक आहे, 2-4 मार्क इकडे तिकडे होतात, 10 10 15 20 25 असं काय मार्क मागं पुढे होत नाहीत. एखाद दुसरा मार्क प्रत्येक ठिकाणी होतो. आयोग आयोग आहे, अकॅडमी अकॅडमी, ठीक आहे, पण लय फरक पडणार नाही. आणि 40-45चा डोक्यात ठेवू नका, आत्ता सांगतो. ठीक आहे, पुढचा भाग इकॉनॉमिक्सचा. उत्तम मार्क आले पोरांना, 9 10 11 चांगले मार्क आले इकॉनॉमिक्सला पोरांना. ठीक आहे, जे इकॉनॉमिक्सला थोडंसं 7-8 मार्काची जी रेंज असायची नेहमी, ते आता 9 10 11 12पर्यंत गेलेले आहेत. जेवढ्या जेवढ्या पोरांचे मेसेज आले त्याच्यामध्ये 10.5 11 9 9.5 10 असे मार्क आहेत पोरांचे इकॉनॉमिक्सचे. ठीक आहे, त्यामुळे इकॉनॉमिक्स आपल्याला मार्क देणारा होता. दुसरी गोष्ट, इकॉनॉमिक्स करंटला धरून बराचसा विचारला होता. ठीक आहे, त्यामुळे इकॉनॉमिक्सचा अभ्यास करत असताना दरवर्षी आयोग 3-4 3-4 प्रश्न हे करंटला धरून, अर्थसंकल्प, आर्थिक पाण्याला धरून टाकत असते, आपल्याला ते कळलं पाहिजे होतं. ठीक आहे, त्यामुळं इकॉनॉमिक्सला आपल्याला मार्क येणं अपेक्षित होतं. पहिला पहिला आयटम असणाऱ्या पोरांना 11-12 मार्क इकॉनॉमिक्स आलेत. ठीक आहे, त्याच्यामुळे इकॉनॉमिक्सनं आपल्याला मार्क दिलेले आहेत. इकॉनॉमिक्सनं आपल्याला काही त्रास दिला नाही, आपल्याला डबऱ्यात घातलं नाही. पुढचा महत्त्वाचा विषय <clears throat> science. ठीक आहे, जो नेहमी आपल्या डोक्यामध्ये लाईट लावत असतो असा विषय. याही वेळेला सायन्सनं जसं 2 फेब्रुवारीच्या गट ब पूर्व परीक्षेला जसा सायन्स आला होता, याही वेळेला तो तसा झाला आहे. 8-9 मार्क याला काही अडचण नव्हती. ठीक आहे, सायन्स व्यवस्थित होता, सायन्सने आपल्याला त्रास दिलेला नाही. त्याच्या पुढचा विषय ज्यांना आपल्याला कळायचं बंद केलं होतं 2 फेब्रुवारीला, करंटसारखा विषय. इकडे 4 मार्क पडले नाहीत पोरांना 2 फेब्रुवारीला आणि आत्ता पोरं 9, 10, 11 मार्क घेऊन आलेत. हा फरक असतो. म्हणजे मी माझ्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं की एखाद्या वेळेला करंट अवघड आला म्हणून मी करंट करू का नको, करंट वाचू का नको, असं बऱ्याच पोरांना वाटत होतं. पण एखाद्या वेळेला करंट अवघड येतो म्हणून तो दरवर्षी येतो असं काय नसतं. दुसरी पुढची एक अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगितली होती, दरवर्षी 2 फेब्रुवारीचा पेपर झाल्यानंतर दरवर्षी सायन्स आपल्याला त्रास देतं. 2 फेब्रुवारीला त्रास दिला का? नाही दिला. आत्ता त्रास दिला का? नाही दिला. मग असं समजायचं नाही की सायन्स नेहमीच अवघड असतं, करंट नेहमीच अवघड असतं, मॅथ रिजनिंग नेहमीच अवघड असतं, असलं काही नसतं. 2 फेब्रुवारीला मॅथ रिजनिंग अवघड होतं का? चांगली प्रॅक्टिस केली त्या पोरासनी मार्क 15, 16, 17, 18, आता ॲव्हरेज मार्क 10, 11, 12. टेन्शन लेणे का नाही, सगळ्याच पोरांची अवस्था अशी आहे. ठीक आहे, का बरं एवढीच मार्क का 10, 11, 12 ॲव्हरेज मार्क का पोरांना आहेत? तिकडे वेळ लागला ना पेपर सोडा, लेंदी होता पेपर, वेळ लागला. आणि ज्या पोरांची प्रॅक्टिस लय होती, ज्या पोरांनी पेपर सोडवले होते, रिव्हिजन केल्या होत्या, PYQ तोंडपाठ होते, ती पोरं 14-15ला आहेत. नाही असं नाही, तुमच्या आजूबाजूला असतील. ठीक आहे, परंतु जे जे प्रॅक्टिस कमी पडलेली आहे, ज्याचं PYQ वरती कमांड कमी आहे, अशा पोरांना 9, 10, 11 ॲव्हरेज मार्क आहेत. मग ते 15-16वाली पोरं काय आपलं मेरिट ठरवणार आहेत का? नाही. हे ॲव्हरेजवरतीच सगळा खेळ चालत असतो, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट, हा जो 100 मार्कांचा किंवा 100 प्रश्नांचा पेपर आला होता त्यातले जवळपास 52 प्रश्न हे वन लाईनर होते. वन लाईनर किती प्रश्नांपैकी सांगतोय मी? 80 प्रश्नांपैकी सांगतोय, 20 मॅथ रिजनिंगचे सोडून 80 प्रश्नांपैकी 52 प्रश्न वन लाईनर होते. 10 प्रश्न जोड्या लावा होता आणि जवळपास 17, 18, 19च्या दरम्यान जे प्रश्न होते ते मल्टी लाईनर होते. ठीक आहे, त्यामुळे फॅक्च्युअलचं प्रमाण जास्त होतं, गोष्टी डोक्यात असणं फार महत्त्वाचं होतं, गोष्टी तोंड पाठ असणं फार महत्त्वाचं होतं. ठीक आहे, काही गोष्टींचा अंदाज लावणं पण फार अपेक्षित होतं, महत्त्वाचं होतं. जसं की आता तो जोडा लावाचा प्रश्न होता लिंग गुणोत्तराचा, तिथं अंदाज लावणं फार महत्त्वाचं होतं. अरे नाही, इथं हे आहे, विदर्भामध्ये जास्त लिंग गुणोत्तर आहे, बाललिंग गुणोत्तर सगळ्यात जास्त गडचिरोलीला आहे, मग तिकडं लिंग गुणोत्तराचं प्रमाण पण जास्त असू शकतं, असं काहीतरी डोकं लावणं अपेक्षित होतं. तेव्हा असे काही प्रश्न सुटत होते. ठीक आहे, आणि हा जो कालचा काय पेपर झाला, अनेकांना असं वाटतंय की सर लय मेरिट कमी लागू शकतं, लय पेपर अवघड गेला. काय अवघड बिवघड नाही. ठीक आहे, चांगला अभ्यास असता PYQवर पकड असती, रिव्हिजन जीव जायस्तवर केले असत्या, पेपर आला असता का नाही सोपा, कमान आली असती का नाही ते पेपरवर. पेपर सेट करण्याची पद्धत निश्चितपणाने वेगळी होती. आयोगाने पेपर हटके सेट केला होता, परंतु संयमानं पेपर सोडवला असता चांगले मार्क होते. त्रास देणारा GS पैकी कुठला विषय नव्हता, मी आजही सांगतोय. पॉलिटीला मार्क येऊ शकत होते, तुम्हाला आउटस्टँडिंग मार्क दिलेत पॉलिटीनं. ठीक आहे, आपण त्याला काय म्हणतो की पॉलिटी जसं नेहमीप्रमाणे आपल्याला तारतं तसंच ह्या वेळेला बी तारलं आहे पॉलिटीनं. ठीक आहे, मिनिमम पॉलिटीला 13 मार्क पाहिजे होते मिनिमम, आणि 13च्या खाली ज्याला मार्क आहेत आई शपथ घरी जावा. पॉलिटीला 13च्या खाली मार्क, एवढी घाण स्पर्धा चालू आहे मार्केटमध्ये आणि आपण हक्काच्या विषयाला 7-8 असले मार्क नको रे बाबा. सिली मिस्टेक, 10-10 सिली मिस्टेक, मला पोरांचे मेसेज आहे 10-10 सिली मिस्टेक, काही उपयोग नाही. पहिला अटेम्प्ट असेल तर होऊ शकतं, होऊ शकतं, नो प्रॉब्लेम. दुसरा, तिसरा, चौथा अटेम्प्ट तरी बी सिली मिस्टेक, काहीच उपयोग नाही. खरं सांगतो रे बाबा, खरं सांगतो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गप राहून अभ्यास करणारी लय पोरं आहेत. ते पेपरला गेले की मार्क हाणतंच. आपल्यालाच असं वाटतं की माझ्या लायब्ररीतली पोरं, हे आजूबाजूची पोरं हेच माझी स्पर्धक आहेत. नाही बाबा, तुझ्या आजूबाजूची पोरं तुझी स्पर्धकच नाहीत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गावखेड्यामध्ये अभ्यास करणारी लय पोरं. आत्ताच मागाशी एका मुलीचा फोन आला होता की सर मी घरी राहूनच अभ्यास करते, आता गट बच्या मुख्य परीक्षेला आहे. घरातनं मुख्य परीक्षा, 4 वर्ष लायब्ररीत बसून बी नाही आपण मुख्य परीक्षेला. लय पोरं अभ्यास करतात, व्यवस्थित करतात, काही प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट, 2 फेब्रुवारीला ज्या पोरांना 60, 62, 65, 70 मार्क होते ती पोरं 5-5, 7-7 मार्क कमी आलेली आहेत. कालच एका पोरीचा मेसेज होता, गट बच्या मुख्य परीक्षेला आहे आणि आत्ताच्या गट कच्या पूर्व परीक्षेला क्लासेसच्या आन्सर कीनं 52 मार्क येत आहेत. मार्क कमी झाले, निश्चित कमी झाले. गट ब सारखा कटऑफ वाढेल का? नक्की नाही वाढणार, 100% नाही वाढणार. पण 40, 42, 45 येईल का? 1000% नाही येणार. अजून काय सांगू, ज्याला असं वाटतंय, आणि मी एक अंदाज घेऊन सांगतो की ज्याचा स्कोअर 52-53च्या पुढं आहे अशा पोरांनी मुख्य परीक्षेला लागणं अपेक्षित आहे. तुटून पडा. आणि हा जो व्हिडिओ तुम्ही आता बघताय ना, तर लायब्ररीत असाल तरच बघा, म्हणजे जिथं अभ्यास करत असाल तिथंच बघा. कुठंतरी ट्रेकिंगला आहे, ट्रिपला गेलोय, घरीच फिरतोय, अशा पोरांनी माझा व्हिडिओज नका बघू. परिस्थिती काय आहे, तू करतोय काय गावाकडं, हां तू फिरतोय इकडं ट्रेकिंगला, तुला पडले 45 मार्क, तू ट्रिपला गेला गोव्याला, आपली अवस्था काय आहे, स्पर्धा काय चालली, लोक काय करताय, आपण काय करतोय. नको रे बाबा, काय चुकले ह्याचं ॲनालिसिस कर, कुठं मार्क गेले हे बघ, कुठं मार्क येऊ शकले असते हे बघ, पुढच्या परीक्षेला काय चुका करायच्या नाहीत हे लिहून काढ.
आता जे 29 जूनच्या मुख्य परीक्षेला आहेत गट बच्या, त्यातल्या बऱ्याचशा पोरांना आता कालच्या पेपरला कमी मार्क आले आहेत. पण ते का कमी आले? 29 जूनला जर व्यवस्थित परीक्षा द्यायची असेल तर कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत? तुला फटका बसलाय ना आत्ता ह्या गटकला, तर आता सुधार. संधी भेटली, ठेच लागली, आता बारकाईनं गोष्टी बघ. ठीक आहे. ज्याला असं वाटतं आपल्याला खूपच कमी मार्क आहे, ताकदीनं नोव्हेंबरच्या परीक्षेला लाग, टाइमपास करत बसू नको. लई पोरं सदम्यात आहेत आणि जो सदम्यातनं उठल तोच परत लिस्टला दिसेल मुख्य परीक्षेच्या. ठीक आहे. गावाकडं आई वडील लय मेहनत करताय रे बाबा. पोरगा आता पूर्वपरीक्षा द्यायला गेलो होतं म्हणून आईबाप सकाळी लवकर उठले असतील, देवाला गेले असतील, पोराला चांगला पेपर जाऊ दे, हातापाया पडले असतील देवाच्या, देवपूजा केली असेल सकाळी लवकर उठून. आपल्यासोबत त्यांचा संघर्ष सुरू आहे, आपण परत त्याच त्याच चुका करतो. कशासाठी असं करताय? म्हणजे मला खरंच वाईट वाटतं, मला भरून येतं माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी काढल्या की, पण आपण नाही केलं पाहिजे. आपण चुका नका करू. तुम्ही लय मेहनत करताय, मला माहीत आहे. आपण पुण्यामध्ये राहून, आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये राहून, आपण कोल्हापूरमध्ये राहून कसे दिवस काढतोय मला चांगलं माहीत आहे. मीही त्या प्रोसेसमधून गेलो, मीही ते सगळं भोगलेलं आहे. मलाही माहिती आहे आपले काय हाल होत असतात. पैशांचे जमावजमाव करत असताना लायब्ररीवाल्यानं पैसे मागितले, मेसवाल्याने पैसे मागितले की आपल्याला कसं वाटतं, कुठून द्यायचे, कसे द्यायचे, होतं ना हाल. थोडंच करा, चांगलं करा, वारंवार करा. पेपरच्या एक तासामध्ये स्टेबल राहा रे. टाईम मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. किती दिवस प्री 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 करत बसणार? मुख्य परीक्षेला कधी जायचं, फायनल लिस्टला कधी यायचं, PSI करत असाल तर कधी ग्राउंडला जायचं, कधी मुलाखत द्यायची, वाटते की नाही? आईबापाला घरी काय माणसांची कमी आहे का बरं? शेतातलंही माणसं लागणार, तरी बी तुला शहराच्या ठिकाणी अभ्यासाला ठेवले. महिनाभर त्या डोक्यात तोच विचार असतो त्या बापाच्या की आता ह्याला महिन्याला 6, 7, 8 हजार रुपये कसे पाठवायचे. सोपं नसते, नका हे करू. स्वतःच्या कानपाडीत मारा दोन आणि सांगा स्वतःला आता पुढच्या परीक्षेत ह्या चुका नाही करणार. ठीक आहे. स्वतःसाठी नाही रे, लय माणसं आहेत तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीवरती विसंबून असणारे. ठीक आहे, करा. स्वतःच तरी आयुष्य जाईल की चांगलं पास झाल्यावर, का नाही जाणार? चुका नका करू, चुका नका करू. ठीक आहे. बाकी तुम्हाला ठीक आहे सांगितलं किती प्रश्न कुठल्या ह्याच्यामध्ये. आता पॉलिटीमध्ये जवळपास 10 वन लाईनर होते, हिस्ट्रीला 7 वन लाईनर होते, जॉग्राफीला जवळपास 5 जोड्या 3 वन लाईनर होते, इकॉनॉमिक्सला परत 6 वन लाईनर होते, 2 जोड्या होत्या, सायन्सला 12 वन लाईनर होते, 1 जोडी होते. एवढा सगळ्या गोष्टी पेपरमध्ये होत्या. आणि जे अवघड प्रश्न होते, जे कठीण प्रश्न होते, ते अशा पोराला सुटलेले आहेत ज्याची प्रॅक्टिस करून सहजता आलेली आहे. लगेच तो प्रश्न वाचला की अंदाज येऊन जातो की अरे हे उत्तर असणार आहे. 99% ते उत्तर असतं का? एवढी प्रॅक्टिस केलेली असते की ते प्रश्न सोडवून सोडून ते सहजता आलेले असते, लक्षात येते की अरे हां हे असू शकतं, हे असू शकतं, असतंच ते.
ठीक आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, 29 जूनला जी मुख्य परीक्षेला आहेत, काळजी घ्या, चुका करू नका. पेपरला जायच्या आधी तुम्हाला सांगितलं होतं, नवीन काही करू नका, फक्त मागच्या पेपरला झालेल्या चुका कमी करा, तो आजच मुख्य परीक्षेला आहे. सांगितलं होतं का नाही? तरी बी आपण तेच करून आलो. ह्या गोष्टी नका करू. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला निकालापासून लांब नेत असतात. चांगला अभ्यास होता पण पेपरचं टाईम मॅनेजमेंट नाही झालं. कित्येक पोरांचे प्रश्न आहेत, कित्येक पोरांचे मेसेज आहे, फोन आहे, नाही टाईम मॅनेजमेंट झालं, गडबडून गेलो, हातानं प्रश्न चुकला. काल एका पोराचा मेसेज होता, सर मी हाय डहाणूचा आणि डहाणूचाच प्रश्न माझा चुकला. कसं वाटते ऐकायला? मी राहिलाच आहे डहाणूमध्ये आणि डहाणूवरती आलेलाच प्रश्न माझा चुकला. असं होतं पेपरमध्ये. त्याची तयारी आधीच नको करून जायला. सांगत असतो ना, अभ्यास एक भाग वेगळा आहे, एक तास हा एक भाग वेगळा आहे. जेवढा अभ्यास महत्त्वाचा असतो तेवढाच किमान त्याच्यापेक्षा जास्त पेपरचा एक तास महत्त्वाचा असतो. हे सांगतो की आता कुठलाही पोरगा घ्या, दोन चार वर्षापासून अभ्यास करतोय, लायब्ररीत जाऊन त्याला कुठल्याही विषयाचा काही विचारतो सगळं सांगणार, पण पेपरला जाऊन माघारी आल्यावर मार्क नसतात. एक तासच नाही मॅनेजमेंट झाला व्यवस्थित, काय करायचं? अशी सगळी अवस्था आहे. त्यामुळे कुणीही म्हणू नका पेपर लईच अवघड होता. 2 फेब्रुवारीच्या तुलनेत 100% अवघड होता. सरळ सरळ 2 फेब्रुवारीला प्रश्न होते प्रत्येक विषयाचे, पण इथं प्रश्नांची फिरवाफिरव निश्चितपणानं होते, पण सिलेबसच्या बाहेर, पुस्तकाच्या बाहेर खूप कमी प्रश्न होते. ठीक आहे. आता जॉग्राफीला काही प्रश्न, एक प्रश्न करंटचा विचारला होता. कुठला प्रश्न? ओलचिकी भाषेवरचा. ठीक आहे. करंटचा प्रश्न होता मागच्या वर्षीचा. जवळपास 15 ते 16 प्रश्न, म्हणजे 80 प्रश्नांपैकी 15 ते 16 प्रश्न सरळ सरळ करंटमधून होते. आणि ते सरळ सरळ तुम्ही जे सोर्स वापरताय, जे परिक्रमा असेल, सिम्प्लिफाय असेल, अभिनव भारत, त्यातनंच आहे, काढून बघा. चुकणं अपेक्षित होतं. करंटला बी मार्क आलेत पोरांना, 10-11 मार्क ॲव्हरेज मार्क आहे करंटला. काय वेगळं विचारलं होतं करंटला? ठळक ठळक गोष्टीवरती सरळ सरळ प्रश्न होते. 2 फेब्रुवारीसारखे प्रश्न होते का? काहीच माहीत नाही असं होतं काय प्रश्नांमध्ये करंटच्या? 10-11 प्रश्न तर सहज आरामात छान सुटणारे होते. आपण कमी पडतोय, चुका लिहून काढा, मी आत्ताच सांगतोय. पुन्हाही जर त्याच चुका होणार असतील, पुन्हाही PYQ चुकणार असतील परीक्षेत जाऊन, पुन्हाही प्रश्न नीट वाचला जात नसेल, पुन्हाही सिली मिस्टेक होणार असेल, पुन्हाही जर तू सगळंच वाचून पेपरला जात असतील, मार्क येणार नाहीतच. मोजकंच वाचायचं तुला. प्रत्येक विषयाचा आयोगानं ठरवून दिलंय, सिलेबसमध्ये नाही. मागच्या पेपर सांगतो आयोगाचे सगळे 4-5 वर्षाचे की नाही तुला हेच करायचं आहे. आला राज्यपालावरती प्रश्न ठरलेला, महाधिवक्त्यावरती प्रश्न येतो. ठीक आहे. त्या सूचा भाग आणि कुठल्या देशाकडून आपण काय घेतलं प्रश्न येतो. अरे प्रत्येक विषयाला तेच आहे, हिस्ट्रीला बी तेच आहे. समाजसुधारक 1857चा उठाव, ठीक आहे, महत्त्वाचे गव्हर्नर, त्याच्या बाहेर जातच नाही रे. आपण किती किती वाचत बसतो बिनकामाचं.
मोजक्याच गोष्टी करायच्या, सारख्या सारख्या चोथा करायचा त्याचा. ठीक आहे, तुम्हाला खूप चांगले मार्क येणार आहे. आणि असं आता समजू नका मॅथ रिजनिंग अवघड आलं आहे, भविष्यात अवघड येईल, असं काय नसतं. एक कुठला तरी विषय असतो जो आपल्याला त्रास देतो परीक्षेमध्ये. यावेळेला मॅथ होता, मागच्या वेळेला करंट होता, पुढं सायन्स येईल, इकॉनॉमिक्स येईल, एक विषय असणार आहे. ठीक आहे, त्याला फाईट द्यायची आपल्याला आपली तयारी असली पाहिजे. सगळं सोपं येऊन कसं चालेल? नाही ना असं होत. ठीक आहे, बाकी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, पेपरच्या अनुषंगानं सगळं बोललो आहे. ठीक आहे, मार्क कुणाला पडलेत हे पण बोललो आहे, कुणाचं काय कशामुळं चुकलं आहे किंवा कुणाला कमी मार्क कशामुळं आलेले आहेत याच्यावरती पण बोललो आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी काय करायचं हे तुम्हाला सांगतोय. वेळ वाया घालवू नका. अजूनही गावखेड्यामध्ये असाल, घरी असाल, ठीक आहे, कुठे फिरायला गेला असाल, उद्या येऊन लायब्ररीमध्ये बसा, पेपरचं ॲनालिसिस करा, पुढच्या अभ्यासाला लागा, पुढची रणनीती ठरवा. मस्त 2-4 दिवस सुट्टीला गेलाय, काय चेष्टा चालली आहे, नका असं करू. ठीक आहे, एखादा दिवस 1 जूनचा गेला, 2 जून गेलं, आज तरी तुम्ही अभ्यासाला बसणं अपेक्षित नाही. ना आता आठवडाभर गावाकडे राहतो, मग गावाकडे आहे तसंच तू पुण्याला अभ्यास करत असेल तर तिथे एका मित्राला फोन करून त्याला सांग माझं जे गावाला आहे ते रिक्षा मागणं पाठव, जातो तरी कशाला. इथं वय 27-28 झाले, दिवसेंदिवस वय वाढते, 25, 26, 27, 28, 29, तू गावाकडे माझ्या नको. नाही मला टेन्शन आलं, मला पेपरला अवघड गेला, अरे सगळ्यालाच गेलाय, मग अभ्यास नसेल करायचा, पुढं काहीच करायचं नसेल, जा ना मग घरी, कशाला. ठीक आहे, जेवढं जेवढं आज सांगितलं तेवढं सगळं व्यवस्थित त्या गोष्टींची काळजी घ्या येणाऱ्या पेपरसाठी किंवा येणाऱ्या ज्या काही पुढच्या परीक्षा आहेत. आता सप्टेंबरला मुख्य परीक्षा आहे गटकची, ठीक आहे, 9 नोव्हेंबरला 2025ची पूर्व परीक्षा आहे, 29 जूनला गटबची मुख्य परीक्षा आहे. सगळ्या परीक्षेसाठी शुभेच्छा आहे. सगळ्या परीक्षा तुम्हाला चांगल्या जावं. फक्त एकच आहे, चुका कमी करा. हात जोडतो, हात जोडतो, पाया पडू का, चुका कमी करा. प्रत्येक वेळेला निराशे पडते रे, स्वतःच्या पडतेच पडते, पण घरी फोन करून सांगितले की घरच्यांचा फोन येतो ना, पेपर झाला कसा गेला पेपर, काय सांगायचं. त्यांची अपेक्षा असते चांगला गेला, ह्या वेळेला पास होईल, अशीच अपेक्षा असते ना. आपण रडक्या तोंडानं सांगतो हे झालं ते झालं, हवं नका असं करू. तेही रडत असतील तुम्हाला न कळता असतं रे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित काळजी घ्या, तुफान तुफान अभ्यास करा. पण हा अभ्यास करत असताना आपल्या कुठं कुठं चुका होतात ना त्या गोष्टींची काळजी. ठीक आहे, सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. Thank you, thank you so much. भेटू.